मांडतील असं वाटतं की या अधिवेशनात सगळे प्रश्न निकाली काढतील. आणि सरकारला पण विनंती आहे माझी आपल्या चॅनलच्या बांधवांच्या वतीनं की सरकारनं आजपासून अधिवेशन सुरू होत आहे, या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढावा, सरसकट मराठ्यांना राज्यातल्या कुणबी प्रमाणपत्र देण्याचा, कारण ओबीसीत आम्ही पूर्वीपासून येत म्हणून आम्ही काय कोणाचं मागत नाहीत काय नाही. 3 गॅजेट आहेत, ते गॅजेट पण लागू करावेत, सगळ्या केसेस पण मागं घ्यायचं सरसकट त्यांनी त्यावेळेस ते बोललेले आहेत, तेही करावं. शिंदे समिती, माननीय जस्टिस शिंदे साहेबाची समिती, तिलाही काम सुरू करायचं पुन्हा सांगावं तातडीनं. जे कक्ष होते पूर्वीचे ते कक्षही सुरू करावेत. या सगळ्या जे आमच्या 8, 9, 10 मागण्या आहेत, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी पण आहे, 83 क्रमांकाला कुणबी आणि मराठा एक आहे तोही अध्यादेश काढून आता अधिवेशनात सगळ्या घोषणा कराव्यात अंमलबजावणी सह सरकारनं, अशी आम्हाला आशा पण आहे, अपेक्षा पण आहे आणि ते करतील असं वाटतं आणि त्यांनी ते करावं ही सरकारला आमच्याकडून विनंती.
29 ऑगस्ट 2023 पासून मनोज जरांगे पाटील यांनी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण चालू केलं. त्यानंतर 1 सप्टेंबर रोजी त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला आणि संपूर्ण राज्यभरातून मनोज जरांगे पाटलांना मोठा प्रतिसाद मिळाला. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी अनेक आंदोलनं केले, उपोषणं केले आणि मुंबईपर्यंत मोर्चासुद्धा काढला. पण मात्र तरीसुद्धा सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या होत्या ते काही पूर्ण केल्या नाही असं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. कारण की मनोज जरांगे पाटील यांनी वारंवार एकच गोष्ट सांगितलेली आहे, आरक्षण घेणार तर ओबीसीतूनच घेणार, त्यासाठी सरसकट आरक्षण द्या, अशा मागण्या मनोज जरांगे पाटील यांनी केल्या होत्या. त्यानंतर 2023चं अधिवेशन झालं, त्यानंतर 2024चं झालं आणि महाराष्ट्रामध्ये 2024च्या विधानसभा निवडणुकासुद्धा पार पडल्या. या निवडणुकीच्या अगोदर काय काय घडलं, कशा पद्धतीनं घडलं हे आपण सगळं पाहिलेलं आहे. पण मात्र राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि जरांगे पाटलांनी सांगितलं की आता या हिवाळी अधिवेशनामध्ये तरी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, नाहीतर मग 25 जानेवारी 2025 पासून पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात होईल. आता हिवाळी अधिवेशन सुद्धा पार पडलेलं आहे, पण मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्याचं नेमकं काय झालंय हेच आपलं सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणाहून आमरण उपोषणाला सुरुवात केली. त्यानंतर राज्यभरातून मनोज जरांगे पाटील यांना मोठा प्रतिसाद मिळाला. 2023 गेलं, 2024 गेलं, 2024मध्ये मनोज जरांगे पाटील यांना संपूर्ण समाजाचा संपूर्ण पाठिंबा मोठ्या प्रमाणात मिळालेला होता. मनोज जरांगे पाटील यांच्या लाखोंच्या ऐतिहासिक अशा सभासुद्धा पार पडलेल्या होत्या. मनोज जरांगे पाटील यांच्या सभेला लाखोंची गर्दी होत होती. मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर लोकसभेला सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा दणका बसला होता, पण मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यांनी आरक्षण दिलं नाही, ज्यांच्या आरक्षणाला विरोध आहे अशांना पाडा, त्यांच्या सात पिढ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं. पण मात्र ऐन वेळेला उमेदवार देण्याची भूमिका सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी घेतली होती. पण मात्र उमेदवार न दिल्यामुळं कुठंतरी समाज नाराज झाला आणि पुन्हा एकदा राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्पष्ट बहुमतानं आलं. आता सरकार जरी आलं असलं तरी सुद्धा आरक्षणाचा पिछा सोडणार नाही असं ठामपणाने मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं होतं. आणि राज्यामध्ये हिवाळी अधिवेशन सुद्धा लागलं होतं. या अधिवेशनामध्ये तरी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा असं मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला एक आव्हान केलं होतं, असा इशारा दिला होता. नाहीतर मग 25 जानेवारी 2025 पासून पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहे. त्यासाठी गावागावातून, खेड्यापाड्यातून सगळ्यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी यावं आणि एक सामूहिक उपोषण करावं असं आव्हान सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलं होतं. पण मात्र आता राज्याचं हिवाळी अधिवेशन सुद्धा पार पडलेलं आहे. पण मात्र या हिवाळी अधिवेशनामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा मुद्दा कुठेही उपस्थित झाला नाही, आरक्षणाबद्दल काहीही बोलण्यात आलं नाही. म्हणून या विधानसभेमध्ये आरक्षणाबद्दल काहीही न बोलल्यामुळं मनोज जरांगे पाटील आता पुन्हा एकदा 25 जानेवारीपासून उपोषणाला बसणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की 25 जानेवारीला लाखोंच्या संख्येनं आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण होणार आहे, एक मोठं सामूहिक उपोषण होणार आहे. जर आपण पाहिलं तर 2023 आणि 2024 मध्ये मनोज जरांगे पाटलांना मोठा समर्थन, मोठा पाठिंबा मिळत होता. पण मात्र तोच पाठिंबा अजून कायम आहे का? ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी, ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी लाखो लोक जमा होत होते, त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा 2025 मध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला तेवढाच प्रतिसाद मिळतो का हे देखील आपल्या या ठिकाणी पाहावं लागेल. कारण की बरेच जण म्हणत आहेत मनोज जरांगे पाटलांची हवा कमी झाली, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं कोण नाही असं सुद्धा म्हणत आहेत. प्रत्यक्ष आपल्याला हे सगळं 25 जानेवारीला पाहायला मिळणारच आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडलंय यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.